श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. श्री स्वामी परमहंस पुण्यभूमी हरिद्वार येथे भ्रमण करीत असताना त्यांनी अनेक लीला केल्या. असेच एकदा एक उन्मत्त पंडित श्री स्वामी परमहंसांना पाहिल्यावर त्यांना अद्वातद्वा बोलू लागला. तेव्हा स्वामी परमहंसांनी त्यांना त्या उन्मत्त पंडिताला त्याच्या पूर्वजन्माच्या दुष्कृत्यांची आठवण करून दिली आणि त्याच्या पापांची आठवण करून दिली. ते तेच आज आपण आजच्या या भागामध्ये बघणार आहोत. तरी आजचा भाग आपण सर्वांनी शेवटपर्यंत बघावा ही विनंती करते. श्री स्वामी समर्थ.
प्रिय दर्शक श्रोत्यांनो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. प्रथमतः आपणा सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो. यशवंत यूट्यूब चॅनलच्या ह्या अगोदरच्या एपिसोडमध्ये परमहंस श्री स्वामींनी दोन उन्मत्त मल्लांचा मद जिरविला, त्यांचं गर्वहरण केलं आणि त्यांचं गर्वहरण करत असताना त्याच वेळेला परमहंस श्री स्वामींनी त्या दोघांना उपदेश करत असताना एक विद्वान पंडित त्या ठिकाणी आला. परमहंस श्री स्वामी हे त्या दोन मल्लांना अतिशय जीवनोपयोगी उपदेश आत्मीयतेने करीत होते आणि ते मल्लही तो उपदेश एकचित्त होऊन ऐकत होते. त्याच वेळेला इतर अनेक दर्शनार्थी आणि यात्रेकरूही तेथे जमा झालेले होते. परमहंस श्री स्वामींचा अशा तऱ्हेचा उपक्रम सुरू असतानाच तेथे अतिशय उन्मत्त असलेला एक विद्वान पंडित दाखल झाला आणि हे परमहंस काय सांगत आहेत त्याविषयी काहीही न ऐकता, आश्चर्यचकीत न होता तो त्यांच्याशीच अद्वातद्वा बोलायला लागला. तो विद्वान पंडित त्यांना प्रश्न विचारू लागला की तुम्ही स्वतःला परमहंस श्री स्वामी काय समजता? तुम्ही कोण, कोठील, तुमचं कुलाचार कोणतं, तुमचा पुर्वाश्रम कोणता, तुमचा कुलवृतांत काय? अशा तऱ्हेचे अनेक प्रश्न छद्मी भावाने तो त्यांना विचारू लागला. काही काळ परमहंस श्री स्वामी स्तब्ध राहिले. नंतर त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाले, तुझ्या प्रश्नांची सर्व उत्तरे तर मी देईलच, परंतु मागच्या जन्मी तू कोण होतास, तू काय काय कृत्य केले हे मात्र मी तुला सर्वांच्या समक्ष सांगणार आहे. कारण परमहंस श्री स्वामी हे सर्वज्ञ होते, सर्व सिद्धी प्राप्त होते. त्यांना त्या विद्वान पंडिताचे मागचे जन्म आणि त्याने केलेले विविध पापे ही ज्ञात होती आणि म्हणून त्यांनी त्याला सांगितलं की तुझ्या सर्व गोष्टींचा पंचनामा या सर्वांसमक्ष मी करणार आहे. तो गर्विष्ठ उन्मत्त विद्वान पंडित स्वामींशी अतिशय उद्धटपणाने वर्तन करून सुद्धा स्वामींनी अतिशय शांतपणे त्याच्याकडे पाहत त्याला सांगितले, प्रथमतः मी तुझ्या गतजन्माचा पट येथे मांडतो, म्हणजे तुला कळेल. मागच्या जन्मी तू पारधी होतास आणि पारधी असताना गरजेपेक्षाही अधिक पशूंची तू हत्या केलीस, मुक्या प्राण्यांना अतिशय निर्दयपणाने तू मारले, गोरगरीब स्त्रियांवर अत्याचार केले, अनेक स्त्रियांची अब्रू लुटली, अनेक ठिकाणां ठिकाणाहून तू धन मिळविण्याचा सुद्धा प्रयत्न केला. या तीर्थक्षेत्री येणाऱ्या गरीब गरजू अशा यात्रेकरूंना सुद्धा तू लुटमार केली, लुटले, त्यांच्यावर अत्याचार केले. याचा परिणाम असा झाला की तुला ह्या गावातून हद्दपार करण्यात आले. तेव्हा तू नजीकच्या गावात एका चर्मकाराच्या घरी आश्रयाला राहिला. तो चर्मकार अतिशय दयाळू, प्रेमळ आणि कष्टाळू होता, परंतु तरीही तू उन्मत्तपणे त्याच्याशी वागला. परिणामी तुझ्याकडे अतिशय वेगळ्या तऱ्हेनं त्या गावातले लोक पाहू लागले आणि शेवटी तुझी थोडीफार पुण्याई म्हणून तू मनुष्यजन्मी आता आलेला आहेस. परमहंस श्री स्वामींनी समुदायाकडे दृष्टिक्षेप टाकीत आणि निर्देशित करीत सांगितले की ह्या विद्वान पंडिताने नुकतीच एक गाय मारली आहे. गोहत्या करून हा पंडित एका गायीची हत्या करून येथे आलेला आहे. गायीची हत्या ऐकल्याबरोबर समुदायामध्ये मोठी चलबिचल सुरू होते, कारण हरिद्वारासारख्या तीर्थक्षेत्री गायची गायीची हत्या झालेली ऐकून सगळ्यांना खूप मोठा अचंबा वाटायला लागतो. त्याच वेळेला परमहंस श्री स्वामी म्हणतात, चला आपण जेथे याने धेनू हत्या केली तेथे आपण जाऊया. आणि समुदायासह ते जेथे गायीची हत्या झाली होती तेथे येतात. त्याच वेळेला त्यांच्या मागोमाग तो पंडित सुद्धा येतो आणि पंडिताने आपण केलेले कृत्य स्वामींनी ओळखले आहे हे त्याला कळून चुकतं आणि त्याला लक्षात येतं की परमहंस श्री स्वामी हे निश्चितपणे दैवी अवतार आहेत. त्यांनी आपला पूर्वजन्म, आपलं पूर्वकृत्य, आपण पारधी असल्याचे अशा कितीतरी गोष्टी स्वामींनी आपल्याला सांगितलेल्या आहे आणि त्यामुळे तो अतिशय पश्चाताप दग्ध होतो. त्याच्या डोळ्यातून पश्चातापाचे आश्रू वाहू लागतात. तो परमहंस श्री स्वामींच्या चरणावर कोसळतो. त्यांचे पाय धरून तो पुन्हा पुन्हा परमहंस श्री स्वामींची क्षमा मागतो. स्वामी राया, माझ्या हातून खूप मोठे अत्याचार घडलेले आहेत, खूप पापी कृत्य मी केलेले आहेत. पारधी म्हणून जे कर्तव्य करायला पाहिजे होतं ते कर्तव्य विसरून मी निष्पाप गायीची सुद्धा हत्या केली. अशा तऱ्हेचे घोर कृत्य माझ्या हातून घडलेले आहेत, कृपा करून मला क्षमा करा. त्याचा हा संवाद ऐकून स्वामी क्षणभर शांत होतात. पुन्हा एकदा त्या समुदायाकडे पाहतात आणि त्या समुदायाला उद्देशून ते म्हणतात, प्रिय भक्त हो, हा पारधी पश्चाताप दग्ध झालेला आहे. तो पुन्हा पुन्हा आपली क्षमा मागत आहे. त्याला क्षमा करायची किंवा नाही हा निर्णय आपणच द्या. तेव्हा समुदाय अतिशय उत्सुकतेनं म्हणतो की स्वामी परमहंस याने पश्चाताप व्यक्त केलेला आहे, याला क्षमा करायला काहीच हरकत नाही, याला ह्या चुकाबद्दल क्षमा करावी. आणि स्वामी त्याच्याकडे दयार्द्र नजरेनं पाहतात, त्याला क्षमा करतात आणि त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याला उठवतात आणि सांगतात, हे बघ, तुझ्याकडून जे कृत्य झाले ते अजाणतेपणाने झाले असं समज, परंतु येथून पुढे तुला विद्वत्तेचा गर्व होऊ देऊ नको. तुला परमेश्वरी कृपेनं आणि तुझ्या प्रयत्नाने प्राप्त झालेली ही विद्या, हे ज्ञान लोकांच्या हितासाठी, बहुजन हिताय बहुजन सुखाय यासाठी तू वापर आणि लोकांची, दीनदुबळ्यांची अधिकाधिक चांगल्या प्रकारे सेवा कर आणि तुझं जे उर्वरित आयुष्य आहे ते उर्वरित आयुष्य लोककल्याणासाठी तू खर्च कर. अशा तऱ्हेचे ते अशा तऱ्हेचा ते उपदेश करतात. तेव्हा सर्व समुदाय अतिशय आनंदित होतो आणि सर्वांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद पसरतो आणि सर्वजण अतिशय उत्स्फूर्तपणे परमहंस श्री स्वामी की जय, परमहंस श्री स्वामी की जय, परमहंस श्री स्वामी की जय अशा तऱ्हेचा जय जयकार करतात. विद्वान पंडितासह ते सगळेजण आपापल्या घरी जातात.
श्री स्वामी परमहंसांनी त्या उन्मत्त पंडितावर कशी कृपा केली आणि त्याला आनंदी जीवन जगण्यासाठी कसे मार्गदर्शन केले आणि त्याला जीवनाचा कसा बहुमूल्य असा धडा शिकवला तेच आपण आजच्या भागात पाहिले. त्या उन्मत्त पंडितावर स्वामी परमहंसांनी जशी कृपा केली तशी तुमच्या आमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना. अशीच एक लीला घेऊन आपण पुढच्या गुरुवारी येणार आहोत. तरी पुढच्या गुरुवारचा भाग बघायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.